पाठीमागे लाईन लावा. संस्कृतीच्या पाठीमागे लाईन लावा. हां हां, संस्कृतीच्या पाठीमागे लाईन लावा. लावतो पण. तू काय लहान आहेस का? हां, त्याला खेळायचं असंच देणार मी. संस्कृती, हां संस्कृती काय करायचं, याच्यावर येईल त्याला मी खायला देणार. हां हां, फूक मार जोरात. तर हां, काय आलं तुला? किटकॅट आलं रे. हां हां, तुला घे आता. हां, आता आता मायरा, आता तू फूक. हा, तू फूक जोरात. जोरात फेकल्यावरती तुला काय काय भेटणार? मँगो भेटणार, लॉलीपॉप भेटणार. हां हां हां, फूक आता, फूक. अरे फूक रे बाबा. अरे का जेवली का नाही तू? इथं फूक, इथं फूक, फूक जोरात फूक ना बाबा. अरे बाबा फूक की. <laughs> काय फुकाय लागले रे तू?
आवाज नाही.
आ? तुझी हवाच नाही आहे का? तुला येतच नाही तुला. हा, तसं फुकायचं. बघा बघा संस्कृती बघा. हां हां, आता संस्कृत थांब का, थांब तिला खा, थांब. तू ये घे, तुला देऊ? हा, थांब थांब थांब. हा संस्कृती, संस्कृती. हा थांब का, थांब का, अगं थांब का. हा, अरे दुसरं तर आणायचं. अरे काय रे तुझं आम्हाला म्हणताना तू आण बरं. हे पागलच आहे, काय आणलं नाही. जा, दुसरं चॉकलेट आण.
एवढं लई आहे तिकडे चॉकलेट आहे ते. गुड्डेचे.
आणखी काय दुसरं तर आण, दुसरं कोणतं पण आण जा.
कोणती चॉकलेट आणखी?
हा, असलं आण, असलं कोणतं पण आण चॉकलेट जा. ए, हे झालं ते पैसे. हे आणल घेऊन, तू घेऊन नको जावा पण आण.
किती आणू?
20 रुपयाच्या आण. पप्पा अहो ठेवा. अहो, काय त्याला लागलं तर टाकल्याला द्या की रडा. हा ये. हा एक ए रडक्या. हा ए मायरा कुठे गेली? अरे मायरा गायब झाली. हा परी तू ये का आता, परीची बारी. परी ये का, परी ये. फुक. हिला पण चॉकलेट आलं रे, हिला किटकॅटवाला आला रे. अरे त्या पाडशील रे बाबा सगळा. हा आता हिला चॉकलेट आलं, हिला पण चॉकलेट द्यायचं आता. हां हॅलो, काय यायला?
आता हिची बारी.
आता कोणाची बारी आता? हा, याच्यामध्ये काय नाही इथं. आणि आता संस्कृतीची बारी. संस्कृती, आता परत फुक. अरे लागला, अरे पडली रे. काय रे मंथन बाबा, तू कसं आलास?
काय करू?
तिला कशाला हे केलास रे? हा, फुक मायरा, फुक.
आ, थांब ग, थांब थांब, आता परत व्हिडिओ बनवतो, थांब.
आली मायरा.
इथं आलं तर काय नाही भेटणार. संस्कृती, हा. मायरा, कुठे गेलती का तू?
कुठे गेलती तू?
हा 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 हा, फुक. ए, तसं नाही रे बाबा, तू उगा उलट फुकती का तू? सरळ फुक. अरे सरळ फुक रे. ए थांब, चिटिंग करते तू. अरे तसं नाही रे बाबा, इकडं फुक, इकडं फुक. कसा फुक फुक. हा, काय आला? लॉलीपॉप आला. हा, जाऊ आता साईड में जाओ. आता आजची बारी, मायराची बारी. मायरा फुक. अरे काय मायरा फुकती रे बाबा, बरं फुक की.
काय?
मायरा फुक. अरे फुक रे, फुक रे. तसं नाही फुकायचं रे. हा हा, तसं फुकायचं. हा, तसं फुकायचं. ये माय, थांब ग, थांब ग. ए तू ये घे. हा हा, फुक. मग तुला काय नाही भेटणार हा. खाली बघ, अजून खाली बघ. इथं फुक, इथं फुक. अरे फुक रे काय. हा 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 हा, आता ज्यूस आला, ज्यूस आला, ज्यूस आला.
ज्यूस दे.
ज्यूस आला, ज्यूस आला. हा, ज्यूस प्यायचा आता. हा, कसलं पिन?
सिम घाला ना.
हा, चल मायराला आता ज्यूस, ज्यूस. मायराला ज्यूस भेटला.
माझा ज्यूस.
हा.
माझा ज्यूस.
तुझा ज्यूस तू फुक ना बाबा. ये लो. हाँ, साइड में जाओ ना अभी, क्या इधर ही पी रही है तू? तेरे को समझता नहीं क्या?
आता माझा बाई.
थांब ग, मायराची बात, थांब ग, थांब रे. अरे ठेवू दे तरी बाबा. हा परे फुक.
लॉलीपॉप.
परीला लॉलीपॉप आला.
नाही पिऊ.
हा, फुक फुक फुक. हे आलं रे. फेकून दिला माहित का? थांब, ए थुकू नको का, थुकू नको का. तुला आता हे आलं ना, तुला हे आलं ना, तुला आता तुला ज्यूस आला.
पेप्सीच पाहिजे.
आता ज्यूस आला. हा, पिया. हा, हा. ए थांब ए बाबा, ज्यूसला इथं आलं तर काय भेटणार नाही हा.
डायरेक्ट कुणाच आहे लॉलीपॉप?
आता इथं हे थांब आता.
ए, तेच आहे, किती तेच नंबर आहे.
हा.
इथं ठेव, इथं.
चालवणार आहे.
इथं ठेव.
4 घंट्यानंतर. हा मायरा, फुक. तिथं नाही का, इथून फुक रे बाबा, फुक.
मग किती घंटे झाले की?
अगं एकदाच रे. काय रे तुझ्या फुक आहे रे, फुकामध्ये काय आहे का ना तुझ्या? अरे तसं कोण फुकत रे? हा, फुक आता. हा, असं फुक, फुक आता.
संस्कृती.
फुक रे.
किती घंटे झाले?
अरे फूक. हाँ चल, तेरे को कुछ नहीं मिलेगा, चल साइड में हो जा. तेरे को कुछ नहीं, तेरे को फूक नहीं है ना, तेरे को फूक नहीं मिलेगा तेरे को फिर.
फुक रे, हे असं असं कर. तर तिला कशी
ए बाबा, काय थांब ना बाबा, बोला जा, फू फू करते तू. हा, आले चॉकलेट, चॉकलेट आले आले आले. बघ, असं पाहिजे. तुला काय समजतं की नाही? आय्या करते अजून.
संस्कृती येतो भारत.
हा, आता इथे
मोजा की किती?
आता लांब लांब, आता लांब लांब फेकायचं आता.
तुला एक
आता येत नाही ना तोपर्यंत फुका आता.
मोजलं नाही.
ग्लास सांभाळून ठेवा. संस्कृती, ये तुझा ग्लास सांभाळून ठेव.
किती एक मोज पहिला मला.